आणि आता एक ब्रेकिंग बातमी येते, तर बातमी आहे मनसेच्या मोर्चा संदर्भातली. मनसेच्या मोर्चाचा मार्ग हा ठरलेला आहे. मनसेच्या मोर्चाला भायखळ्यातून परवानगी नाकारण्यात आली आहे. तर मनसेचा मोर्चा जो आहे तो आता girgaon chaupati, हिंदू जिमखाना, आझाद मैदान असा निघणार आहे. मनसेच्या मोर्चाला bhaikhala येथून खरं तर परवानगी हवी होती, मात्र ही परवानगी आता नाकारण्यात आलेली आहे. 9 फेब्रुवारीला दुपारी 12 वाजता हा मोर्चा निघणार आहे. आणि याविषयी आपण अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार आपल्यासोबत आहेत. थेट अक्षयकडे जाऊया. अक्षय, मनसेनं खरं तर bhaikhala येथून त्यांनी जो मार्ग ठरवला होता त्या मार्गावरून नेण्यासाठी manse आग्रही होती, परंतु ही परवानगी नाकारण्यात आलेली आहे. काय प्रतिक्रिया मनसेकडनं आहे?
मनाली, आपण जर बघितलं तर ज्यावेळी हिंदुत्वाची भूमिका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने स्वीकारली आणि त्याचवेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं मोर्चाच्या मार्गासाठी जी मागणी करण्यात आली ती त्यांना मोहम्मद अली रोडवरनं हा मोर्चा न्यायचा होता, भायखळ्यातील राणी बागेपासनं ते आझाद मैदानापर्यंत. मात्र कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित होईल आणि त्यासोबतच मोठी वाहतूक असते त्या मार्गावरनं, जे जे फ्लायओव्हरचा परिसर आहे तो सुद्धा त्या ठिकाणावरनं डिस्टर्ब होऊ शकतो आणि या सगळ्या खूप बाबी लक्षात घेत आणि निदर्शनास आणून देत पोलिसांनी ही परवानगी नाकारली. आणि यानंतर आता मनसेकडनं हा दुसरा पर्याय पोलिसांसमोर ठेवण्यात आला होता की girgaon चौपाटीवरनं तरी मग आम्हाला मोर्चा काढण्याची परवानगी द्या. तर girgaon चौपाटीवरनं या मोर्चाच्या मार्गाला परवानगी पोलिसांकडनं मिळाली आणि यानंतर आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं तसं जाहीर सुद्धा करण्यात आलंय. मोर्चाचं ठिकाण 12 वाजताच्या सुमारास 9 तारखेला 12 वाजता या मोर्चाला हिंदू जिमखान्यापासून सुरुवात होईल आणि आझाद मैदानापर्यंत हा मोर्चा येणार आहे. याचा विस्तृत मार्ग जो आहे तो लवकरच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं जाहीर करण्यात येईल आणि याबाबत मुंबई पोलीस आणि मनसेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये चर्चा सुद्धा होणार आहे. मात्र सगळ्यात महत्त्वाची बाब ही की ज्या मार्गासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आग्रही होती तो मार्ग आता रद्द झालाय.
अक्षय, या संपूर्ण माहितीबद्दल धन्यवाद. तर आपण पाहतोय मनसेच्या मोर्चाला bhaikhala इथून परवानगी नाकारण्यात आलेली आहे. girgaon chaupati, हिंदू जिमखाना आणि आझाद मैदान या मार्गावरून आता मनसेच्या मोर्चाला परवानगी देण्यात आलेली आहे. 9 फेब्रुवारीला दुपारी 12 वाजता हा मोर्चा निघणार आहे. मात्र manse खरं तर bhaikhala येथून मोर्चा नेण्यासाठी आग्रही होती आणि त्याच अजेंडामुळे मनसेनं हा मोर्चाचं आयोजन केलेलं होतं. मात्र आता मनसेच्या मोर्चासाठी पोलिसांकडनं परवानगी नाकारण्यात आलेली आहे. मार्ग बदलण्यात आलेला आहे. भायखळ्याऐवजी आता girgaon chaupati, हिंदू जिमखाना आणि आझाद मैदान या मार्गाद्वारे मनसेला मोर्चासाठी परवानगी देण्यात आलेली आहे. तर आपण पाहतोय मनसेनं खरं तर 9 मार्च रोजी मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि या मोर्चासाठी मनसेला हा मोर्चा bhaikhala मार्गे काढायचा होता, मात्र आता ही परवानगी नाकारण्यात आलेली आहे आणि मनसेचा मोर्चा जो आहे त्या मोर्चाला आता मोहम्मद अली रोडवरून परवानगी देण्यात आलेली नसून girgaon chaupati, हिंदू